नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आपल्या लाडक्या the AK अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी AG Patil पुन्हा हृदयाच्या तळापासून स्वागत करतोय. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे, भारत सरकारने SSC द्वारे CHSL च्या जवळपास 3712 पदांची भरती इथे काढलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा चान्स आपल्यासाठी खूप महत्वाचा आहे. मी तुम्हाला वारंवार सांगत असतो विद्यार्थी मित्रांनो, भरपूर भरत्या इथे होणार आहेत. 2024 हे वर्ष आपल्यासाठी एक सुवर्ण वर्ष असणार आहे. ओके, तर चला विद्यार्थी मित्रांनो, नेमकं ही CHSL नेमकं आहे तरी काय, नेमकं कशाद्वारे ही भरती घेतली जाते, ओके, परीक्षेची पद्धत कशी असते, ओके, याची वयोमर्यादा काय असते, कितवीचे मुलं फॉर्म भरू शकतात, त्यानंतर जागा किती आहेत, सर्व सर्व वगैरे आपण इथे बघणार आहे. पण त्याआधी जे लेकरं आपल्या युट्यूब चॅनलवरती नवीन असाल त्यांनी भराभरा चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत लिंक नक्कीच काय करा पट्ट्यावर शेअर करा. तर विद्यार्थी मित्रांनो, हे 3712 पदाची भरती आहे. ओके, CHSL नावाची जी भरती आहे, आता आपण CGL नावाचे ऐकतो बा, एखादा पाहतो आपण, होय नको बा याच्या लागला, हा CGL चा अभ्यास करतोय. CGL म्हणजे केंद्र सरकारची SSC द्वारे होणारी जी टॉपची भरती असते त्याला आपण CGL असे म्हणतो. या CGL लोकांच्या नियंत्रणाखाली ती पदवीद्वारे भरली जाते. म्हणजे CGL चा जर आपल्याला पेपर द्यायचा असेल तर त्यासाठी आपल्याला पदवी पाहिजे असते. आता त्याच्या अंडर CHSL ची भरती झालेली असते. ही CHSL जे भरती आहेत ही CGL च्या खाली असते, म्हणजे CGL च्या अंडर असते, त्यांच्या हाताखाली कार्य करणारे हे लोक असतात. ओके, मग ही किती भरती आहेत, तर ही संपूर्ण अखंड भारतामध्ये आपल्याला 3712 पदाची भरती इथे बघायला भेटते. मग यासाठी पेपर कोणत्या भाषेत असणार आहेत, पहिलाच मुद्दा तुमचा क्लिअर करून ठेवतो, म्हणजे परत कमेंट करायची नाही. काय, तर या भरतीचा पेपर आपला पूर्णपणे मराठी या भाषेतून असणार आहे. ओके, 22 भाषेतून पेपर होणार, त्यातली आपली मायबोली मराठी भाषेतून आपण हा पेपर देऊ शकतो. त्यामुळे आपल्यासाठी अत्यंत महत्वाचा चान्स आहे. तर जे विद्यार्थी मित्र तलाठी भरती, ग्रामसेवक, सरळ सेवेचा जर अभ्यास करत होते आणि तुमचं तिथं मेरिट राहिलं किंवा 1-2 मार्कांवर जर तुम्ही राहिले असाल तर तुमच्यासाठी बंपर ऑफर असणार आहेत. म्हणून तुम्हाला म्हटलं होतं 2024 हे वर्ष आपल्यासाठी एक सुवर्ण वर्ष असणार आहे. ओके, आता यासाठी शैक्षणिक पात्रता काय असते, तर बरोबर यासाठी शैक्षणिक पात्रता ही फक्त 12वी पास असते. 12वी पासचे मुलं हा फॉर्म भरू शकतात. 10वी नंतर 2 वर्ष शिकला, 12वी पास झाला, तुला हा फॉर्म भरता येईल. काय, 12वी पास साठी याचा क्रायटेरिया आहे. तू 12वी पास असेल तर 100% तुला याचा फॉर्म भरता येतो. ओके, 12वी पास, फक्त 12वी पासवर आपल्याला ही भरती द्यायची आहे. विशेषतः पेपर हा आपला मराठी भाषेत असणार आहे. जसं आपण म्हणतो ना, MPSC चा टप्पा पहिला म्हणजे पूर्व परीक्षा, टप्पा दुसरा म्हणजे मुख्य परीक्षा, तसंच इकडे सुद्धा आहे. CHSL ला सुद्धा 2 टप्प्यांमध्ये परीक्षा होणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये जी परीक्षा होणार त्याला टप्पा पहिला आपण म्हणू आणि दुसऱ्या टप्प्यात होणार त्याला टप्पा दुसरं आपण म्हणूया. तर विद्यार्थी मित्रांनो, याबाबत महत्वाच्या गोष्टी आपण जाणून घेऊ. तुला कळालं, 12वी पासवर तुला फॉर्म भरता येतो. दुसरी गोष्ट, तुला पेपर मराठी भाषेत नाही. ज्या विद्यार्थी मित्रांना हे बॅच हवी असेल तर बरोबर खास तुमच्यासाठी आपण रेल्वे म्हणू नका, ALP म्हणू नका, SSC GD म्हणू नका, SSC CHSL म्हणू नका, तुमच्यासाठी 2024-25 ला अशी सुंदर आणि खतरनाक बॅच घेऊन आलेलो आहे. बॅचचा कालावधी एका वर्षाचा आहे, फी फक्त 399 रुपये आहे. 399 रुपयावरती 11, 12 2 दिवस तुम्हाला 20% डिस्काउंट भेटणार आहे. म्हणजे 2 दिवसांसाठी ही बॅच तुम्हाला फक्त 320 रुपयाला भेटणार आहे. ओके, यामध्ये मराठी व्याकरण, आपलं सॉरी व्याकरण, इंग्लिश व्याकरण येणार, हिंदी व्याकरण येणार, इंग्लिश व्याकरण येणार, ऑब्लिकला हिंदी व्याकरण सुद्धा येणार. त्यानंतर गणित येणार, बुद्धिमत्ता येणार आणि GK GS सुद्धा येणार. 2 मे 2023 पासून चालू घडामोडी येणार. ओके, जे सरकार केंद्र सरकारसाठी जे आवश्यक आहे ते सगळं यामध्ये असणार आहे. म्हणजे केंद्र सरकारसाठी तुला गणित पाहिजे, तुला बुद्धिमत्ता पाहिजे ते इथं आहे, तुला हिंदी ग्रामर पाहिजे, इंग्लिश ग्रामर पाहिजे ते इथं आहे. ओके, पण फक्त केंद्र सरकार रिलेटेड असणार. त्यानंतर या बॅचची फी वाढणार आहे. बॅचची फी पुराव किती वर्ष किती होणार आहेत, तर या बॅचची फी होणार आहे पुराव 499 रुपये. त्यामुळे ज्यांना बॅच घ्यायची त्यांना भराभरा बॅच घेऊन टाका. ओके, केंद्र सरकारच्या कोणत्या एक्झामसाठी बॅच लागू आहे. तुम्ही फार आर्मीचा जरी अभ्यास करत असाल तर आर्मीसाठी सुद्धा ही बॅच सोयीस्कर आहे. त्यामुळे ज्यांना बॅच घ्यायची त्यांना आपली the AK अकॅडमीची ॲप डाउनलोड करा. काही अडचण असेल तर माझा मोबाईल नंबर आहे पुराव 9370706679, 9370706679 हा माझा मोबाईल नंबर आहे. केव्हाही तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता, केव्हाही कॉल करू शकतात, अजिबात घाबरायचं काम नाही. ओके, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे या भरतीला नेमकं म्हटलं काय जातं, याला म्हणतात combine higher secondary level examination. Okay, म्हणजे कंबाईन हायर सेकंडरी जी आहेत आपण म्हणतो ती भरती आपली ही असणार आहे. काय? CHSL, C म्हणजे कंबाईन हायर सेकंडरी लेव्हल, 10वी अधिक 2 12वी पास, 10 अधिक 2 किती 12वी पास फक्त बाबिया, 10 अधिक काय 2, 10वी नंतर 2 वर्ष तू शिकेला असावा, कार्यक्रम संपला. 10 अधिक काय 2 वर्ष, 10 अधिक 2 काही होते, 10 अधिक 2 फक्त. ओके, अर्ज भरायला सुरुवात कधी झाली, तर अर्ज भरण्यासाठी सुरुवात झाली 8 एप्रिल 2024 पासून. 8 एप्रिल 2024 पासून फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. तर फॉर्मची शेवटची तारीख आहे 7 मे 2024. 7 मे 2024 पर्यंत आपण काय करू शकतो, हा फॉर्म भरू शकतो. आणि आपलं पेमेंट, ऑनलाईन फॉर्म भरायचा पेमेंट आपण 8 मे 2024 पर्यंत करू शकतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा पोराव, जेव्हा आपण SSC चे फॉर्म भरत असतो ना, तेव्हा सेकंड आणि शेवटचा, सेकंड लास्ट आणि सेकंड जो वीक असतो, म्हणजे शेवटचे दोन जे आठवडे असतात ना, तेव्हा पूर्णपणे वेबसाईट हँग असते. त्यामुळे लेकरांनो, आत्ताच 3-4 दिवसामध्ये फॉर्म भरून टाका 15 तारखेपर्यंत. ओके, लईत लई 17 तारीख पर्यंत फॉर्म भरून मोकळे व्हा. 10+2 कार्यक्रम संपला, बाकी काही डोकं लावायची गरज नाही. ओके, फॉर्मची सुरुवात झालेली आहे. ओके, त्यानंतर आता आपले दोन टप्प्यांमध्ये एक्झाम होणार आहेत. पहिल्या टप्प्यातली एक्झाम जून किंवा जुलै महिन्यामध्ये होईल. आता तू म्हणशील लोक आचारसंहिता, अबे रताळ्या, एप्रिल मध्ये निवडणूक आहे, 25 मेला 26 मेला कोण येतोय? पंतप्रधान येतोय नवीन, आणि जून मध्ये तुझी एक्झाम होणार आहे. जून मध्ये किंवा जुलै मध्ये, लईतलं उडून टोल आणला तर जुलै मध्ये तुझी एक्झाम असणार आहे. जून जुलै मध्ये तुझी एक्झाम असणार आहे. ओके, पहिला टप्पा आणि दुसऱ्या टप्प्याची तारीख तुम्हाला लवकर सांगितली जाईल. ओके, म्हणजे आपल्या हातात अजून एप्रिल, मे आणि जून काही म्हटलं तरी 2.5-3 महिने आहे. 2.5-3 महिन्यामध्ये तुम्ही टप्पा फर्स्टचा अभ्यास करू शकता. टप्पा फर्स्ट मध्ये नेमकं काय आहे तेही तुम्हाला सांगणार आहे. काय आहे, काही अवघड नाही आहे, एकदम सरळ साधा आणि सोपं आहे. तर बघा, आज आपल्याला काय एज लिमिट, नेमका हा फॉर्म कोण भरू शकतात? सर्वात महत्वाची गोष्ट एज लिमिट महत्वाची आहे. ओके, मग यासाठी वयोमर्यादा 18 ते 27 वर्ष. ज्या विद्यार्थी मित्राचं वय 18 पूर्ण आहे आणि 27 पेक्षा कमी आहे ते लेकरं हा फॉर्म भरू शकते. म्हणजे कसं तर लक्षात घ्या, कसं तर लक्षात घ्या. अबाय बाब्या, या बा इथं काय सांगितलंय, एक आपल्या 14/7 आपलं काय 2/8, सॉरी 2/8/1997, 2/8/1997 म्हणजे 2 ऑगस्ट 1997 पासून जन्मलेले मुलं फॉर्म भरू शकतात. एखाद्या मुलाचा जन्म 1 ऑगस्ट 1997 ला झालेला आहे, तो एका दिवसावरून हुकला. फक्त 2 ऑगस्ट या दिवशी जन्म ज्या मुलाचा झालेला आहे, 2 ऑगस्ट 1997 ला, ते मुलं याचा फॉर्म भरू शकतात. 2 ऑगस्ट 1997 या तारखेनंतर ज्या लेकराचा जन्म झालेला आहे ते लेकरं हा फॉर्म भरू शकते. ओके, आणि परव 1/8/2006 नंतर 1 ऑगस्ट 2006 पर्यंत, 2006 पर्यंत ज्यांचा जन्म आहे ते फॉर्म भरू शकतात. एखाद्याचा जन्म कधी आहे? 1 ऑगस्टला आहे, तो फॉर्म भरू शकतो, पण 2 ऑगस्ट 2006 चा मुलगा फॉर्म भरू शकत नाही. पण सर्वात महत्वाची गोष्ट, ही जे 1997 आहे ना, याला काही मुलांना सूट सुद्धा दिलेली आहे, म्हणजे सवलत दिलेली आहे कॅटेगरीनुसार. मग बघा, 18 ते 27 वर्ष कॉमन जनरल मुलांचं वय आहे. ओके, हे जनरल मुलांचं आपण म्हणू शकतो. ओके, पण जे विद्यार्थी मित्र SC कॅटेगरीमध्ये आहे, SC ST category, त्यांना 5 वर्षाची सवलत आहे. म्हणजे SC ST कॅटेगरीचे मुलं जर 27 अधिक 5 बरोबर 32 वर्षाचे असेल तरी त्यांना फॉर्म भरता येतो.
27 अधिक 5 32 वर्षाचे SC ST मुलांना फॉर्म भरता येतो. ओबीसीच्या मुलांना 3 वर्ष सवलत आहे. ओबीसीच्या मुलं 27 अधिक 3 म्हणजे 30 वय वर्ष असलं तरी फॉर्म भरता येतो. त्यानंतर पुढे PWBD यांना 10 वर्षापर्यंत सवलत आहे. ओके, PWBD OBC यांना 13 वर्षापर्यंत, SC ST वाल्यांना 15 वर्षापर्यंत, एक सर्व्हिसमॅन वाल्यांना सर्व्हिस जेवढ्या वर्ष घेतली तेवढे प्लस 3 वर्ष असते, ते तर तुम्हाला माहितच आहे. बाकीच्या लोकांना तुम्हाला PDF तिथे टाकून दिलेले आहेत, बाकीच्या सर्वांनी बघून घ्या. पार आपण म्हणतो ना महिला आरक्षण यांना सुद्धा सवलत इथे दिलेली आहे. ओके, ज्यांना PDF पाहिजे आहे त्यांनी आपली टेलिग्राम चॅनलची लिंक खाली दिलेली आहे, टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि तिथून PDF download करा. तिथं सगळी तुमची जी कॅटेगरी आहे ती कॅटेगरी तुम्ही एकदा काय करून घ्या, बघून घ्या. ओके, हा पॉईंट क्लिअर झाला, हा पॉईंट क्लिअर झाला. आता सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला 2 टप्प्यांमध्ये पेपर होणार आहे. आता पहिला आपला टप्पा असणार आहे, पहिला एक टप्पा असणार आहे तो 200 मार्काचा. त्यानंतर दुसरा टप्पा असणार आहे, त्यात तुमचा पेपर होणार आहे पण तुमची स्किल टेस्ट होणार आहे. ओके, या सर्व गोष्टी तुमच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये होणार आहे. मग पहिला टप्पा आपल्याला आधी गरजेचा आहे. आपण पहिला फोकस आपला पहिल्या टप्प्याकडे करणं गरजेचं आहे, कारण आपल्या समोर पहिला टप्पा येऊन पडलेला आहे. पहिल्या टप्प्यामध्ये आपल्याला 200 गुणांचा पेपर आहे, 200 गुणांचा पेपर आहे. त्यामध्ये आपल्याला 100 प्रश्न असणार आहे, त्यामध्ये आपल्याला 100 प्रश्न असणार आहेत. पेपर हा मराठी भाषेत होणार आहे, पेपर हा मराठी भाषेत होणार आहे. क्वेश्चनचा दर्जा 12वी पास पर्यंत असणार आहे, दर्जा 12वीच्या विद्यार्थ्यांपर्यंत असणार आहे. म्हणजे 12वीचा मुलगा जो आहे त्याची लेवल जी आहे, कशाची विचार करण्याची कॅपॅसिटी, तिथपर्यंतच्या मुलाची विचार करण्याची कॅपॅसिटी असेल, एवढे प्रश्न तिथे असणार आहे. ओके, मग यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये एक पेपर होणार आहे. पेपराचा कालावधी फक्त 1 तास आहे. आपल्याला सगळ्यात खतरनाक इथं जायचंय बाब्या, 1 तासामध्ये आपल्याला 200 मार्काचा पेपर द्यायचा आहे. एका तासामध्ये म्हणजे 60 मिनिटामध्ये. घाबरायचं काम नाही. तुमचं मराठी आपलं काय म्हणतोय गणित बुद्धिमत्ता, तुमचं GKGS, तुमचं इंग्लिश ग्रामर सगळं आपल्या ऍप वरती आपण तयार करून घेतलेले आहेत पोरांचं. ओके, त्यानंतर आपण तुमच्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलवरती दररोज लाईव्ह असतो, सकाळ दुपार संध्याकाळ 3-3 टाइम आपल्याला गोळ्या देतो आपण. ओके, आणि आपण आणखी एक सेंट्रलची सुद्धा लाईव्ह बॅच सुरू करणार आहेत युट्यूबला. ओके, युट्यूबला लाईव्ह अगदी मोफत आणि इकडे रेकॉर्डेड बॅच, या दोन गोष्टी जर तुम्ही घेतल्या तर तुम्हाला 100% पोरा यश मिळाल्याशिवाय तुम्ही राहणार नाही. बघा, तुला वाटत असेल मला कुणीतरी मोटिवेट करावं, रताळ्या तुला जर मोटिवेट करायची गरज वाटत असेल तर तू डायरेक्ट उठायचं, आपल्या वावरात जायचं, वावरात असणाऱ्या आपल्या बाबाच्या फाटक्या कपड्याकडे पाहायचं आणि बाबा तिथंच तो प्रेरणा घ्यायची ना, तिथूनच लढायला सुरुवात करायची, तिथंच निश्चय करायचा की आज मी ज्या स्थितीतून वर येत आहे त्या स्थितीला मी, त्या परिस्थितीला मी बदलावणार म्हणजे बदलावणार. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, आपल्याला 100 प्रश्नांचा पेपर पाय, त्यामध्ये तुला इंग्लिश ग्रामर असणार आहे.
इंग्लिश ग्रामर असणार आहे. इंग्लिश ग्रामर एकदम बेसिक स्वरूपात असणार आहे. ओके, त्यानंतर इंग्लिश ग्रामरचे तुला 25 प्रश्न 50 गुणांसाठी असणार आहे. त्यानंतर तुला आपण म्हणतो ना काय, गणित बुद्धिमत्ता, बुद्धिमत्ता सुद्धा असणार आहे. बुद्धिमत्तेचे 25 प्रश्न 50 मार्काला, 25 प्रश्न 50 मार्काला. त्यानंतर तुला बेसिक गणित असणार आहे, 25 प्रश्न 50 मार्काला. तुम्हाला जर फक्त गणित आणि बुद्धिमत्तेची बॅच पाहिजे असेल तर एका वर्षासाठी गणित बुद्धिमत्तेची बॅच 320 रुपयाला आपल्या ऍप वरती आहेत. 2 दिवस त्याच्यावरती ऑफर आहेत, बॅच घेऊन टाका. त्यानंतर त्याची फी वाढणार आहे. ओके, त्यानंतर संपूर्ण सामान्य ज्ञानची सुद्धा आपण बॅच तयार केली आहे 499 रुपयाला. ओके, 499 रुपयाला बॅच आहे. 25 मार्काला 25 क्वेश्चन 50 मार्काला सामान्य ज्ञानचे असणार आहे. म्हणजे इंग्लिशचे 25 क्वेश्चन 50 मार्काला, बुद्धिमत्तेचे 25 प्रश्न 50 मार्काला, मराठी आपला मराठी इथं नाहीये, इथं सामान्य ज्ञान आहे, सामान्य ज्ञानचे 25 प्रश्न 50 मार्काला. मग पेपर मराठीतून होणार आहे. गणिताचे 25 प्रश्न 50 मार्काला, पेपर मराठीतून होणार आहे. म्हणजे मराठी व्याकरण नाही या, मराठी व्याकरण नाही, तुम्हाला कंपल्सरी इंग्लिश व्याकरण आहे. ओके, तर हे 100 प्रश्न आपल्याला किती मार्काला आहे? 200 मार्काला आहे. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे याला निगेटिव्ह सिस्टीम सुद्धा आहे. 0.50 ची मार्किंग आहेत, म्हणजे निगेटिव्ह सिस्टीम आहे. तुझ्या जर 4 प्रश्न चुकले तर तुझे 2 मार्क मायनस होणार आहे. तुझा एक प्रश्न चुकला तुझा अर्धा मार्क मायनस होणार आहे. याला निगेटिव्ह सिस्टीम आहे, लक्षात ठेवा. ओके, निगेटिव्ह सिस्टीम सुद्धा आपल्याला इथे दिलेली आहे. बाकी सिलेबस आपला तोच आहे. इतिहास आहे, भूगोल आहे, आपल्याला राज्यघटना आहे आपल्याला, त्यानंतर इकॉनॉमी आपल्याला चालू घडामोडी आहे. आपल्याला गणितामध्ये नफा तोटा आहे, शेकडेवारी, आपल्याला गणितामध्ये रेल्वे नळटाकी आहे, बोट प्रवाह आहे, आपल्याला वयवारी आहे, आपल्याला संख्यामाला आहे बुद्धिमत्तेत, आपल्याला वेन आकृत्या आहे, आपल्याला आकृत्या मोजणे, आपल्याला आकृत्यामधल्या संख्या शोधणे, आपल्याला सगळ्या गोष्टी शिकायच्या आहे. आणि या सगळ्या गोष्टी तुम्हाला आपल्या the AK अकॅडमीच्या रेकॉर्डेड स्वरूपात भेटणार आहे. फक्त 399 रुपये, त्यावरतीही डिस्काउंट. ओके, फक्त 320 रुपये. संपूर्ण SSC चा तुमचा सगळा सिलेबस तिथे कव्हर केला जाणार आहे. मराठी भाषेतले लेक्चर वेगळे आहे, हिंदी भाषेतून सुद्धा लेक्चर वेगळे आहेत. तुला ज्या भाषेतून लेक्चर करायचे त्या भाषेतून तू ते करू शकतो. ज्यांना काही अडचण असेल माझा मोबाईल नंबर इथं आहे 9370706679, केव्हाही मला कॉल करू शकतो, अजिबात घाबरायचं काम नाही. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, ही आपली रेल्वे ALP साठी, SSC साठी, SSC CHSL साठी ही बॅच आपण लॉन्च केलेली आहे. ओके, 2024-25 ची बॅच आहे. स्पेशल ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे. कालावधी 6 महिन्याचा आहे. 6 महिन्याचा कालावधी आहे. फी फक्त 399 रुपये आहे, त्यावरतीही तुम्हाला डिस्काउंट दिलेला आहे. ज्यांना बॅच परचेस करायची त्यांनी the AK अकॅडमीची ॲप डाउनलोड करा. काही अडचण असेल तर माझा मोबाईल नंबर इथे 9370706679, केव्हाही मला कॉल करू शकतात. ओके, भेटूया नवीन लेक्चरमध्ये. लवकरच आपण आपल्यासाठी लाईव्ह लेक्चर SSC साठी घेऊन येत आहे, तर त्या लाईव्ह लेक्चरमध्ये तोपर्यंत चांगला अभ्यास करा. Thank you so much, best of luck.